अरे या प्रीमियम चिक्सचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. या प्रीमियम चिक्सचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
फसवणूक केल्याचा आरोप करून प्रीमियम चिक्स कंपनीच्या दहिवडी शाखेवर संतप्त पोल्ट्री धारकांनी मोर्चा काढत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला. प्रीमियम चिक्स कंपनीकडून शेतकऱ्यांना गुणवत्ताहीन फीड व कोंबड्यांचं वाटप करण्यात आलं, त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असल्याचा आरोप पोल्ट्री व्यावसायिकांनी केला. याबाबत पोल्ट्री चालकांनी कंपनीच्या शाखेत तक्रार केल्यावर समाधानकारक उत्तर देण्याऐवजी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केल्यानं तणाव निर्माण झाला होता. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या पोल्ट्री व्यावसायिकांनी दहिवडीतील कंपनीच्या कार्यालयावर गुरुवारी दुपारी मोर्चा काढला. जोपर्यंत कंपनीचे वरिष्ठ अधिकारी येऊन न्याय देत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी यावेळी घेतली. कायद्याची परिस्थिती हाताबाहेर गेल्यास त्याची जबाबदारी कंपनीवर असेल असा इशारा देखील पोल्ट्री चालकांनी यावेळी दिला. या मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, पैलवान शंकर वलेकर, दत्तू काका घाडगे, राजू मुळीक तसेच सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनचे सचिव तेजस पारगावकर, अविनाश करपे, सुहास भोसले, अप्पासू गायकवाड यांच्यासह परिसरातील शेकडो पोल्ट्री व्यावसायिक सहभागी झाले होते. हे आंदोलन म्हणजे पोल्ट्री व्यावसायिकांच्या हक्कासाठीची सुरुवात असल्याचं मत यावेळी अनेकांनी व्यक्त केलं. दहिवडी पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Mandeshi Awaजसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, दहिवडी.
त्यांना प्रॉब्लेम करायचा असला तर त्यांचं कार्यालय इथं चालणार नाही. तुम्ही त्याची चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. एकाला एकाही शेतकऱ्याला त्यांनी त्रास दिला का नाही तर त्यांचं कार्यालय त्यांना बंद ठेवावं लागेल.
त्रास पण आणि बॅच पण लेट केली, कारण की आहे ना, केंद्र शासनाचा नियम आहे, तुम्ही किती दिवसात पक्षी टाकायचा, किती ग्रॅमचा टाकायचा, त्याच्या पण गाईडलाईन्स आहेत. ते किती दिवसात पक्षी उचलला गेला पाहिजे, बरं तो ती लिफ्टिंग पण किती दिवसात झालं पाहिजे, लिफ्टिंग झाल्यानंतर ते पेमेंट पण तुम्ही सात दिवसात जमा करायचं आहे. तुम्ही पंचवीस पंचवीस दिवस जर वेटीला धरताय तर इथून पुढे आता हे खपवून घेतलं नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.